पहिल्यांदा त्याला कर्जातनं मुक्त करून जे आश्वासन तुम्हीच दिलेलं आहे. आता अजितदादा दहा अकरा वर्ष अर्थमंत्री आहे, त्यांना का राज्याची आर्थिक स्थिती माहिती नाही का? खडानखडा माहिती आहे. मग आपण देऊ शकत नाही हे माहिती होतं तर लोकांना गंडवण्यासाठी कशाला कशाला आश्वासन दिलं? का सांगितलं तुम्ही? का आशेला लावलं तुम्ही शेतकऱ्याला? आणि मग एक तर satbara kora करा, त्याला जोडून सर्वंकष विम्याची हमी द्या. आताचा विमा तुमचा काही कामाचा नाही, त्यामुळं यावर्षी विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या एकदम नगण्य आहे, लक्षात ठेवा. का तर लोकांच्या लक्षात आलं की पैसे उकळण्याचं काम आहे, त्यातनं काही आपल्या हाताला काहीच मिळणार नाही आहे, ते पण आपलं जाणार आहे. त्यामुळं यावर्षी विम्याला लोकांनी अत्यल्प प्रतिसाद दिलेला आहे शेतकऱ्यांनी. याचं कारण हे आहे, हवामानावर आधारित असं विम्याचं तुम्ही संरक्षण द्या, अशा नीट पतपुरवठा करा, अशा चार पाच सूत्रावर. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मगाशी ज्याचा उल्लेख केला, वेगवेगळ्या विकास कामाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेण्याचा उद्योग चालू आहे. त्या करायचा ठेका काय शेतकऱ्यांनीच घेतलाय का? बरं, ज्या कामासाठी तुम्ही शेतकऱ्याची जमीन मागायला लागलाय, काही तुम्हाला इंडस्ट्री डेव्हलप करायची आहे, तुम्हाला काही ठिकाणी रस्ते करायचे आहेत, त्यासाठी तुम्ही शेतकऱ्यावर वरवंटा फिरवून, दडपशाहीचा वरवंटा फिरवून जमिनी काढून घेणार आणि मग ते व्यावसायिक करण्यासाठी त्या जमिनीचा वापर करणार. रस्ता सुद्धा व्यावसायिक करण्यासाठीच करणार, कारण तो रस्ता काय फुकटामध्ये कोणाला वापरायला मिळणार नाही, त्यातून टोल वसूल होणार. मला सांगा, pune pune मुंबई हा एक्सप्रेस हायवे बनवून जवळजवळ तीस वर्ष झाली. तीस वर्षामध्ये टोलच्या माध्यमातून त्या रस्त्यावर किती उत्पन्न मिळालं असेल ते कुणी घेतलंय मला माहित नाही, पण एवढं तुम्ही व्यावसायिक पद्धतीनं त्यातनं पैसा कमवला, पण त्याला जमिनी गेल्या त्याचं काय, त्यांना काय मिळालं, त्याचा काय फायदा झाला? मग शक्तीपीठ महामार्गाला ज्यांच्या जमिनी तुम्ही घ्यायला लागलाय त्याला सांगताय की विकासाला तुम्ही विरोध करू नका. अरे मग विकासाला विरोध करायचा नाही तर मग ज्यांच्या जमिनीत या सत्तावीस हजार एकरापैकी जवळपास बावीस हजार एकर जमीन ही बागायती आहे. अगदी हिंगोलीपासून बघा, आपण बघू, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव मध्ये सोला इकडं सोलापूर, सांगली, कोल्हापूर सगळा बागायती पट्टा आहे. काही गोदावरी पट्ट्यामध्ये येतो, काही मांजरा नदीच्या आसपास आसपास येतो आणि बाकी कृष्णा आणि त्याच्या उपनद्यांच्या भागात येतो. म्हणजे ह्या सगळ्या मी याला गेलो होतो, मध्यंतरी बार्शीला गेलो होतो, तिथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं की पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपये खर्च करून आम्ही एवढ्या लांबून पाणी आणलंय, आणि आता आमची जमीन शेत शक्तीपीठ महामार्गाला चालली. आम्ही घातलेल्या पैशाचं काय, गुंतवलेल्या पैसे, आणि अशी जमीन आम्हाला परत मिळणार आहे काय? दोन हजार तेराचा कायदा त्यावेळच्या केंद्र सरकारनं आमच्यासारख्या सगळ्या आंदोलन करणाऱ्यांच्या बरोबर चर्चा करून एक अतिशय चांगल्या पद्धतीनं कायदा केलेला होता. त्याच्यामध्ये पहिलं मार्गदर्शक सूत्र असं होतं की कसल्याही परिस्थितीमध्ये बागायत जमीन घ्यायची नाही, कारण देशामध्ये आधीच सिंचनाखाली जमीन कमी आहे, त्यामुळं सिंचनाखालची जमीन घ्यायची नाही आणि अगदीच नाईलाजानं घ्यायचा प्रसंग आलाच तर तेवढीच बागायती जमीन दुसरी तयार करायची आणि मग ती घ्यायची, असं पहिलं मार्गदर्शक सूत्र आहे. ते पाळलं जातंय काय? यांनी हा दोन हजार तेराचा कायदाच धाब्यावर बसला बसवला आणि आता शक्तीपीठासाठी किंवा अन्य रस्त्यासाठी वाढवण वाढवण असेल, बाकी गोष्टीसाठी असेल, यांनी आता दोन हजार बावीसची जी काही सुधारणा आहे त्या सुधारणाच्या माध्यमातून जमीन अधिग्रहित करण्यासाठी एकोणीसशे छप्पनचा कायदा लावून सक्तीचं भूसंपादन करायला लागलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला आणि मला काही वावच ठेवलेला नाही. मग हे कायदे करत असताना या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही विश्वासात घेतलं का? या शेत या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काय वाटतं याचा कधी विचार केला का? आणि म्हणून या साऱ्या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे. एका बाजूला जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये विखुरलेला शेतकरी आणि राजकारण्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी त्यांचे पडलेले तोडलेले लचके, अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र हा फार उद्ध्वस्त होऊन गेलेला आहे. महाराष्ट्र हे जर का मग कृषीप्रधान राज्य असेल तर देशामध्ये सगळ्यात जास्त कर्जबाजारी शेतकरी महाराष्ट्रातच का? देशामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या महाराष्ट्रातच का? याही प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे. मध्यंतरी मी एक आकडेवारी माझ्या वाचनामध्ये आली. देशामध्ये जीएसटीचा जो जे संकलन होतं त्याच्यामध्ये सर्वाधिक संकलन महाराष्ट्रामध्ये होतं आणि त्या जीएसटीच्या संकलनामध्ये मग सुद्धा सगळ्यात मोठा हिस्सा आमचा शेतकऱ्यांचा, कारण बाकीच्यांना परतावा तरी मिळतो, आम्हाला काहीच नाही. आम्ही अठ्ठावीस टक्के जीएसटी भरून पॉवर टिलर खरेदी करायचा आणि त्याचा परतावा नाही. व्यापारी किंवा कच्चा माल घेणाऱ्यांना काही ना काही परतावा त्याच्यातून मिळतो, कारण त्यांच्याकडे जीएसटीचा नंबर असतो.
म्हणजे जर का एक लाख ऐंशी हजार महिन्याला जीएसटी संकलित होत असेल तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा हिस्सा आमचा आहे. ना आमच्या दुधाला जीएसटी आहे, ना आमच्या ऊसाला जीएसटी आहे, आमच्या गव्हाला आहे, सोयाबीनला आहे. जे परतावा काहीच नाही, पण खिशातला मात्र आमचा सगळ्यात जास्त जातो. शेतीचा उत्पादन खर्च जो वाढत चाललेला आहे त्याच्यामध्ये जीएसटी हा सुद्धा एक सगळ्यात मोठा महत्वाचा मुद्दा आहे. कारण जीएसटी अस्तित्वात येण्यापूर्वी व्हॅ व्हॅट होता, पण व्हॅट मध्ये किमान महाराष्ट्रानं तरी सुद्धा शेतकरी खरेदी करत असणाऱ्या अनेक वस्तूंना वगळलेलं होतं. मग ते ठिबक सिंचन संच असेल, स्प्रिंकलर संच असेल, किंवा मल्चिंगसाठी वापरणारा प्लॅस्टिकचा कागद असेल, रासायनिक खतं असतील, बियाणं असतील, खतं असतील, या सगळ्यांना जीएसटीतून वगळ व्हॅट मधून वगळलेलं होतं. पण व्हॅट व्हॅट नंतर जीएसटी आला आणि या सगळ्यावर कर आला. हा कराचा अतिरिक्त बोजा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यावर पडलेला आहे. उत्पादन खर्च वाढण्याचं हे एक कारण आहे, लक्षात घेतलं. तसं बघायला गेलं तर सरकारचंच म्हणणं असं आहे की राज्यामध्ये एक कोटी बावन्न लाख एवढे खातेदार शेतकरी आहेत आणि सरकार सांगतं की त्यातले बावीस टक्के म्हणजे जवळपास तेहतीस लाख शेतकरी हे अल्पभूधारक दारिद्र्य रेषेखालचे आहेत. म्हणजे याचा सरळ असा अर्थ आहे. आणि जर का महाराष्ट्रामध्ये ज्या शेतकऱ्यांना कर्ज मिळतं त्या शेतकऱ्याचा जर आकडा काढला तर तो पंचेचाळीस लाखाच्या पुढे जात नाही. म्हणजे एक कोटी बावन्न लाखापैकी जर पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांनाच कर्ज मिळत असतील तर बाकीचे एक कोटी शेतकऱ्यांचं काय होतं? मग ते खाजगी सावकाराच्याकडे जातात का त्यांना कर्जाची गरज नाही? कर्जाची गरज नाही असं होऊ शकत नाही. आणि त्यामुळं आज जे काय ग्रामीण भागामध्ये मायक्रो फायनान्सचं जे काय पेव फुटलेलं आहे त्या मायक्रो फायनान्स कंपन्याच्या जंजाळामध्ये आणि खाजगी सावकाराच्या जंजाळामध्ये सापडलेले हे सारे उरलेले एक कोटीच्या आसपास, त्यातले आपण दहावीस लाख रुपये लाख शेतकरी असे सोडू की ज्यांना कर्ज कर्ज नाही, केवळ सातबारा नावावर आहे म्हणून ते शेतकरी आहेत, पण ते शेतकरी नाहीत असे सोडू आपण. पण बाकी किमान ऐंशी हजार शेतकरी जे ऐंशी लाख शेतकरी जे आहेत त्यांचं काय? तेव्हा या साऱ्या गोष्टीचा कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. अशी परिस्थिती असताना दिवसाला आठ या गतीनं शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असताना जर राज्यकर्ते अंतर्मुख होणार नसतील बावनकुळे म्हणतात की तुम्ही आता मागाशी बच्चू भाऊ तुम्हीच सांगितलं की शेतात राहणार, अजित अजित भाऊनी सांगितलं शेतात राहणारा तो शेतकरी असं, आणि बहुतेक जे खरे शेतकरी आहेत ते शेतातच राहतात, वस्तीवर राहतात. कारण त्यांना उठल्या उठल्या सकाळी पहाटे पाच वाजता शेतात जायचं असतं. गावात राहून एक दोन किलोमीटर पायपीट करून शेतात जाण्यापेक्षा शेतातली वस्ती कधीही फायद्याची असते. मग हे सगळे फार्म हाऊस समजायचे काय? मग यांना फार्म हाऊसवाले शेतकरी समजायचं काय? म्हणजे ज्यांना शेतीतलं काहीच कळत नाही ते किती उतळपणानं शेतकऱ्यांबद्दल वक्तव्य करतात, शेतकऱ्याला कसं गृहीत धरतात, याचे हे सगळे धडधडीत पुरावे आहेत. आणि त्यामुळं शेतकरी हा धोरण नीतीचा बळी ठरायला लागलेला आहे. आणि ही जी धोरणं आहेत म्हणजे एका पाठोपाठ एक संकट यायला लागलेलं आहे. आता हे जे काय आंतरराष्ट्रीय राजकारण चाललंय त्या राजकारणामध्ये सुद्धा आमच्या शेतकऱ्यांचाच बळी पडणार आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.